बापलेकांना मी वैतागली आहे. का बरं माहिती आहे?
अरे बस, ते नेऊन ठेवू किचनमध्ये, किचनमध्ये ठेवून.
कामं सोडून हे दोघं मांजरीला घेऊन बसतायत. त्या साहेबांना इन्फेक्शन झालंय रक्तामध्ये.
कोण आहे?
जेवायला नको, काही नको, आणि आता रक्तात इन्फेक्शन झालंय, बॅक्टेरिया वाढलाय त्याच्या ब्लडमध्ये. तर चला, आता महिनाभर तापात काढला, आता महिनाभर काळजी घेण्यात काढणार त्याच्या. खरं नाही. मांजरापासून लांब राहायला सांगितलंय तर मुद्दामून चाललंय ना. ते पण कसलं आगाऊ झालंय बघा. आज चपाती खायचा प्रयत्न केलाय माझ्या पिलून.
खाली ना तू चपाती?
होय होय होय.
नाही काय कशी मारते चावते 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 चावते.
खेळते खूप, चावतीये.
किती जाते तुला?
कशाला शिकवतंय चावायला?
चावायला तिला शिकवलं.
तर आज अजून रिपोर्ट्स इथंच पडलेत आमच्या पिल्लूचे.
चारे जारे मोबाईलवाला.
तर फ्रूट्स सांगितलं त्याला खायला, म्हणून फ्रूट्स आणले, इथंच ठेवलेत ते पण, कारण त्याला आता धुवून दोन खायला दिले. का नाही पिणार? का नाही पिणार? मग कालसारखं डॉक्टरने टोची करू दे तुला, करू दे.
कुठून कुठून काढलं रक्त काल?
काल किती काढलं रक्त डॉक्टरने? काढलं ना?
झिरो
कसं दुखलं तुला?
कुठ?
तुझा मार कापतो.
हे की नाही, तो गेम पहिला बंद करा, टीव्हीतनं काढून टाका ते काय एलियन बाईक काय म्हणतोय ते. काही जसं त्याच्यात त्याच्यात बोलतात ना, कसं बोलतोय आगाऊ कुठला, असं बोलतात.
कोण
खावा आता औषध.
आउटसाइड फेक कर. हे काय?
अच्छा, हे हाफच टाकायचं ना याच्यात?
नाही नाही, पूर्ण टाकायचं ते.
किती दिवस जायचे?
5 दिवस,
हे आधी काय?
सकाळ संध्याकाळ 3.5 ml ते
हे काय? हे काय?
पाणी
पाणी.
कुठं काय? कसं टाकायचं असतं?
ह्या औषधामध्ये
हे कसं टाकायचं असतं? पप्पा कसं
पहिला लावा कुठलं त्याला देतोय ते.
नाहीये. काय लागलं हे?
प्रत्येक महिन्याला अंशनाचं ठरवलेलं असतं, मम्मीच्या पेमेंटच्या टायमाला आजारी पडायचं बरोबर.
आता पेमेंट किती झाला तुझा? किती उडवली आमच्यावरती त्यावेळी?
7 सोबत
नाही आणि
अंशीवरती, मागच्या महिन्यात माझ्यावरती.
7 सोबत
मागच्या महिन्यात ना माझं पेमेंट उशिरा झालं, म्हणजे महिना दुसऱ्या महिन्यात 1 तारखेला झालं, म्हणजे माझं पेमेंट कायम उशिराच होतं.
हे
तर मागच्या महिन्यात अंशवरती 3000 उडवले. तुमचे जे 70,000 उचललेत मी, त्याचे हप्ते हळूहळू द्यायचं चाललंय ना, त्याचे काही 2-3 हजार फेडले, मी पण कोणाकडनं तरी घेतलेत ना.
3000.
आता या महिन्यात काहीतरी मी 16,000 पेमेंट झाले, त्यातले कालपासून साहेबांवरती आत्तापर्यंत 5,000 उडाले. म्हणजे मी काम
पप्पा पप्पा डायरेक्ट घेतो आणि अंशू इन्स्टॉलमेंटमध्ये घेतो आहे ना अंशू?
काय
तू इन्स्टॉलमेंटमध्ये खर्च करतो, पप्पा डायरेक्ट करतो
काय?
म्हणून पप्पासाठी मी पॉलिसी केली.
आहे ना? हम्म.
मम्मी तिथे जाणं गेली.
देव मलाच दुखणं देत नाही का बरं? आणि दिलं तरी ते ऑटोमॅटिक माझं दुखणं निघून जातं ना, कायम असं होतं. मला ते एवढी मोठी गाठ सांगितली होती, कॅन्सरवर जाईल सांगितलं होतं.
सगळ्या लोकांना ना.
एक आपोआपच फुटली, एक वितळूनच गेली.
हे परी कशी आहे बघा.
म्हणजे माझ्यासाठी असं दुखणं जास्त नाही राहत.
परी कशी आहे? परी कशी आहे पप्पा? परी कशी आहे बघ.
ते जाऊ दे, माझा जॉब बंद होणार आहे. तर परीनं बिचारीनं कॅट फूड खाणं बंद केलं.
पोस्टला मी काढणार आहे.
तिला कळालं आता मालकिनीचं काम बंद होणार आहे, तर आपण आता साध्या फूडवरती येऊया.
नाही केलंय.
काय वाचत बसू. खरंच आज तिने चपाती खायला सुरुवात केली.
शाळा
एक छोटासा तुकडा का होईना पण खाल्ला.
B
ते एक सीन आठवतोय.
A I
त्याने बाळा ऐक ना जरा.
A
आणि शांत बस.
N E E I N.
हां हां, गुड. तिने बाळा ते किचनला ठेवून ये रे, मसाला जरा.
नाही.
मला आठवते कोविड झाल्याच्या नंतर ज्यावेळेस मला ब्लड पातळ करायचे इंजेक्शन दिलं होते ना, तर अंशला 8 दिवस जेवणाचं खाण्यापिण्याचं खूप हाल झाले होते. उपाशी राहिला हॉस्पिटलमध्ये. तिथं आम्हाला ते काही सेरलॅक वगैरे मिळत नव्हतं. मग तो पाण्यावरती खरं तर 2-4 दिवस होता. आणि नंतर तिसऱ्या दिवशीपासून काहीतरी आपल्याला हे मिळालं सेरलॅक ना, तिसऱ्या दिवशीपासून काहीतरी मिळालं.
हम्म.
पण ते पण पोटभर नव्हतं. आम्ही आपलं थोडं थोडं त्याला भूक भागावी, त्यांनी जास्त आम्ही त्याच्या पोटापुरतं पण त्याला घालत नव्हतो, का तर संपलं तर कोण आणून देणार, कारण बाहेर आपल्याला जायला मिळत नव्हतं आम्हाला. तर त्याची आठवण मला आज आली की त्यावेळेस घरी आल्यावरती माझ्याकडे पैसे नव्हते दूध आणायला पण, एवढं कंडिशन खराब झाली होती. आणि अंशनी घरी आल्या गेल्या अर्धा अर्धा लिटर दूध प्यायला सुरू केले. आणि खरं सांगायचं तर पैसे नव्हते माझ्याकडं. मला कोणीतरी बोललं की दुधाचा खर्च किती येतोय, आणि खरंच असं झालं की ना अंशनं अचानकच तसं त्यांनी म्हटलं कोणीतरी, आणि अंशने त्याच संध्याकाळपासून दूधच पिणं बंद केलं. तसं आमच्या मांजरीनं आज केले. माझं पेमेंट जॉब बंद होणार आहे एखाद 2 महिन्यात, आणि माझ्या मांजरीनं खाणंच बंद केलं. मला ते मगाशी फार आठवलं, मला वाईट वाटलं. तर असं नाही, खाऊ त्यांचा एवढा महाग नसतो, बघितलं तर 200-300 रुपयाचा असतो. तिला कदाचित तो खाऊ आवडला नसेल, तर त्यामुळं ती हळूहळू चपातीवर शिफ्ट होते. पण मला ते अचानक असं आठवलं, तेही वाईट वाटलं. <laughs> हा ना, तुम्हाला नाही आठवते?
हम्म.
तेव्हा पण असं झालं, हातात काम नव्हतं, घरी आलं होतं आणि पैसे नाही बिचारा. म्हणून ह्यांनी तेव्हापासून असं ठरवलं वाटतं, दुखणं सारखं काढायचं, सारखं हॉस्पिटलला जायचं.
जायचं यायचं, जायचं यायचं.
हम्म. कुठं?
खाऊन तेवढं घालवलं तर काय बिघडलं का?
तुझं खाऊ खायचं, यायचं खाई.
मागच्या आठवड्याचे बीट फ्रीजमध्ये पडल्यात सडत.
सरळ करून हे औषधला ठेवलंय.
अरे
कधी कधी सुचत नाही काय करावं तुम्हाला दोघांचं मला.
कुठे?
खरंच माझं ऑफिस पूर्णच बंद केलं, मी ऑफिस जॉबलाच नाही गेले तर तुमची दुकाने आपोआप बंद होतील असं वाटतंय मला.
मोबाईल बोले काय बोलते बच्चे?
जाऊ दे, असं पण आता तू 2 महिने आरामच कर. मी पण आता दुसरा जॉब बघायला चालू केलाय. एकदा झालं की मग तू घरी बस अंशू सोबत, आहे ना?
काय
मम्मी सोबत राहशील मग तू. आज आज डोकं दुखलं का तुझं पिल्लू?
डान्स सोबत नाही नाही
नाही ना? ताप आला होता
नाही नाही.
नाही? मग स्कूलला जाणार आहे का उद्यापासून? जाणार आहेस? आज सकाळी मी उठलो होतो कामाला जायला आणि अंशू पण उठला. मला त्याला इथं युरिनचं टेस्ट घ्यायची होती, टेस्टसाठी घेऊन जायचं होतं युरिन डबेतून.
चॉकलेट आणलेले आणलेले चॉकलेट आणलेले चॉकलेट.
म्हणून मी त्याला उठवलं, चल चल वॉशरूमला म्हणून. हा, वॉशरूमला घेऊन गेलो, डबे भरून घेतली आणि म्हणायला लागला कपडे घाल, पप्पा मला तर कपडे घाल. आणि त्याला स्कूलला होती आज सुट्टी.
सुट्टी.
का सुट्टी होती पण मला तेच माहिती नाही.
काय माहिती नाही भाऊ मला पण, माहित नाही मला पण.
सर्दी सर्दी.
हं? सर्दी नाही, तुला सर्दी म्हणून नाही आली. आज हॉलिडे होतं तुमच्या स्कूलचा.
काय
हा, स्कूलला सुट्टी होती आज.
अंशू महिना झाला हॉलिडेवरच आहे.
उद्या सुट्टी आहे ना?
आता उद्या पण 1 वीक सुट्टी होती होती. डॉक्टरने सांगितलं थोडं इन्फेक्शन आहे, त्यामुळं एक आठवडा त्याला पाठवू नका, कारण का बाहेरचं वातावरण पण खूप खराब आहे, त्यामुळं जास्त मुलांच्या संपर्कात येईल, त्यामुळे नको.
अजून 1 वीक म्हणजे.
कारण का सगळं टॉयलेट वगैरे एकत्रच असतं ना तिथं, आणि लहान मुलं कुठं पण वॉशरूम करतात वगैरे, त्यामुळे ते म्हणले घेऊन नका जाऊ, सोडू नका. त्यांना बोललो एक्झाम आहे, ते म्हणले कुठली IPSC exam देते का? म्हटलं तुमचं पोरगा आहे.
<laughs>
म्हणलं नाही हो, आता CLKGला आहे, राहू द्या म्हणला मग. म्हणलं ठीक आहे. मग त्याच्यासाठी थोडं फ्रूट वगैरे घेऊन आलो, त्याचं औषध दिलं त्यांनी चेंज करून.
दुसऱ्या दुसऱ्या स्कूलला गेले.
नारळाचं ठिकं घ्यायला पाहिजे होतं तुम्ही, एकच नारळ घेऊन.
नाही नारळ मी रात्री वाजले ना, 10:30 वाजले मला येईपर्यंत.
दादा तिकडे
तुला मी फ्रूट आणले, ते फ्रूट खायचे. डॉक्टर सांगितलं ॲपल, चिक्कू आणि नारळ पाणी.
मी पहिल्यांदा ऐकलं की लोकांच्या पांढऱ्या पेशी वाढतात, हे मी पहिल्यांदा ऐकलं. मला आठवते तुला मागच्या वर्षी डेंग्यू झाला होता त्यावेळेस तुझ्या कमी झाल्या होत्या. आपण वाढवायला प्रयत्न करत होतो आणि ह्याच्या वाढल्यात.
वाढतात, वाढतात वाढतात, जास्त होतात, त्यामुळं बॅक्टेरिया किंवा काही इन्फेक्शन झाल्यावरती वाढतात असं डॉक्टर म्हणतात.
हा हा हा
त्यामुळे ते फ्रूट चालू करा लवकरात लवकर मला. आणि 5 दिवसानंतर हे औषध त्यांना परत चेंज करून दिले, ते 5 दिवसानंतर परत टेस्ट करून घ्या.
हा. कसली?
हेच की सर्दी खोकला.
खूप मस्ती करते आता हे. हा, हे
हे आता अभ्यास पण करायचंय, स्कूलला नाही गेला तरी अभ्यास करायचंय.
काय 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 चाललंय ते? का बरं? हे बघ, हे बघ, असं करतंय. गेला ना की तो तसं करतोय. ताप गेला की अशा उड्या मारायच्या.
फक्त तर तापामध्येच फक्त शांत नरम पडतो ना, तर त्याला बाकी काय पण होतं, सर्दी खोकला असंच उड्या मारून करून खा मारून खेळत असतो.
सर्दी खोकला काही फरक पडत नाही.
त्यामुळे आपल्याला पण कळत नाही त्याला नक्की आजार आहे काय नाही.
नाही कळत नाही. नाही, पहिल्यांदा तापात तो असं झालं, नाही तर तापात तो नाही असा शांत बसून. एवढ्या कोविडमध्ये शांत नव्हतं हे पाखरू.
हा ना, कोविडमध्ये एका बेडवरती तिघ जण, म्हणजे दोन बेडवरती तिघ जण होते.
हा ना. ते मला जागाच नव्हती.
मला तरी होती, पण हा हिच्याशिवाय राहत नव्हता ना.
10 महिन्याचं होतं त्यावेळेस.
बारका होता, 6 महिन्याचा होता.
आगाऊ. फ्रीमध्ये आलं होतं ना महात्मा फुले योजनेतनं, त्यामुळे त्यानं पैसे वसूल केले.
तेव्हापासून
जगातली सगळ्यात श्रीमंत आई मी आहे की एवढं समजूतदार हे औषध बनवा की सगळ्यात समजूतदार मला मुलगा मिळाला असं मला तरी वाटतं. कारण एवढं काम त्याला घेऊन करते मी, मला त्याचा कसलाच त्रास नाही, कसला म्हणजे कसला नाही. अंश खूप शांत आहे, सांगितलेलं सगळं ऐकतो. फक्त आता टेन्शन आलंय तर कुठला तरी एक गेम आहे तो बघतोय आणि तो सेम त्या गेममधलं सगळं बोलतोय. त्याचं खूप टेन्शन आलंय मला, अति टेन्शन आलंय.
दे ना.
तर
मी फोडल.
आज काय ब्लॉगमध्ये जास्त काही नाही आहे, कारण जसं की मी तुम्हाला माहिती आहे की 2-4 दिवस झालं जरा त्याचा तापामुळं जरा जास्तच लोड झाला आहे. घरातली कामं आवरायची, दिवसभर काम, नोकरीचं काम करायचं का पोरं बघायची, मला खूप अवघड चाललंय. त्या ही काय करते बघा, तिनं नवीन आणलेलं माचीस घेऊन आले किचनवरून आणि खेळते माचीसोबत पण. ते बघा रिकामं माचीस. परी काय चाललंय? रात्रीचे 12 वाजलेत आणि आम्ही पाणी भरायला आलो एवढ्या लांब, कारण सकाळी आरोची गाडी येऊन गेलेली मला माहीतच नाही. 2-3 दिवस झालं म्हणजे रात्रभर जागरण होते अंशची तब्येत बरी नसल्यामुळं. सकाळी तुम्ही पण बिना डब्याचे गेले की नाही? कारण जागच आम्हाला आली नाही. त्यांनी कधी ऑफिसला गेलेलं मला माहीतच नाही. तर अशी बोंब आहे सगळीकडं, असा अंधार आहे. गाडीच्या लाईटवर आम्ही पाणी भरतोय. गावाकडची आठवण आली. हा असं ना तिथं 20 रुपये टाकल्यावरती असं पाणी येतं आणि हे फिल्टर्ड वॉटर आहे. फिल्टर आहे आतमध्ये, म्हणजे आम्ही बघितलंय.
गाडी बंद करतो आता.
हा करा बंद. बाहेरच्यांना दिसतंय का गाडी इकडे?
लाईट का बंद केलं तिकडच्या स्ट्रीटला? लाईट नाही.
झाकणं आहेत का हो? आता भेटेल, आता भेटेल. घ्यायची का दोन झाकणं?
हा, घ्या ना. हो हो.
कितीला आहे? द्या दोन.
दोन कशाला, एकच घे ना, एकच नाहीये.
खराबच आहे.
हा.
एक तुम्ही कसं करू?
झाकण बॉटलच्या आमच्या एक खराब झालं होतं, मग आम्ही ठरवलं दोन्ही घ्यायचे, एक्स्ट्राचं एक असावं ना. तर बघू शकता अजिबात इकडं उजेड कुठंच नाही आहे, सगळीकडं अंधार आहे. 2 दिवस झालं अंशा पप्पांना खोकला खूप वाढला आहे. औषध घ्या सांगते, ऐकायला तयार नाहीत. मग काय, माझा घरगुती उपाय, आल्याचा रस मध घातला आणि पटकन कुटून दिला. रात्रीच्या 1:30 वाजल्यात आणि मी ही रेमेडी ट्राय करते. मग खरं सांगायचं तर मला आयुर्वेदावरती जरा जास्तच भरोसा आहे. अंश पप्पा विचारतायत मध जरा जास्त घातलायस ना, तर अंशपेक्षा जास्त की नाही ह्यांचं नाटक असतं. तोंड बघितलं तर मला आताही व्हिडिओ एडिट करताना हसू येतो आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, कॉमेंट करायला विसरू नका. तर तुमच्या घरी असे नमुने आहेत का? तर एक वेळ माझा अंश आहे ना, तो एकदम छान आल्याचा रस पितो. अंश कारलं खातो, मुळा खातो आणि अंशचे पप्पा असं थोडंसं तिखट असेल आलं तर त्याला एवढं तोंड वाकडं करतायत. औषध कडू आहे म्हणून औषध खायला तयार नाही. एवढं मोठं बाळ, 28, 28 नाही 29-30 वर्षाचे झाल्यात आणि औषधाला घाबरतायत, औषध नको आहे. आणि माझा मुलगा किती शांततेत औषध पितो बिचारा. एक महिना झालं तापाने फणफणतो, एक महिना झालं सारखे दर आठवड्याला बदलून बदलून औषधं देतो आहे आम्ही त्याला. तर तो किती शांत राहतो. आणि अंश बाप्पा. तर साहेबांना आत्तासा दिलाय आल्याचा रस, औषध प्यायला नको. आणि हे साहेब चॉकलेट खात आहेत. खूप खोकला होता, औषधाने फरकच पडला नव्हता. मग आलं आणि मध दिलं, थोडंसं घातला होता मध त्याच्यात. रात्रीचे वाजलेत किती सांगू, 1:30. आणि मी काय करते, ह्यांना खाऊ पिऊ घालते. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.